पाचोरा तालुक्यातील मौजे रामेश्वर येथील एकशे अकरा पात्र लाभार्थ्यांना डावून नियमांचे उल्लंघन करत दुसऱ्याच गावच्या अपात्र व्यक्तींना जमिनीचे वाटपात भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते मुकेश गांगुर्डे यांनी केला असून या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणीही निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे गांगुर्डे यांनी केली आहे निवेदनानुसार पाचोरा तालुक्यातील रामेश्वर गाव येथील गट क्रमांक एकोणसत्तर अ ही दोन पॉईंट नव्वद एक्टर शासकीय जमीन प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत पात्र एकशे अकरा लाभार्थ्यांसाठी आरक्षित करण्यात आली होती याबाबत खुद्द तहसीलदार हो महसूल आणि ग्रामविकास मंत्र्यांनी देखील वेळोवेळी वेड़ निर्देश दिले होते मात्र स्थानिक स्तरावरील अधिकारी आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी संगनमत करून रामेश्वर येथील लाभार्थ्यांचा हक्क हिरावून घेतला ही जमीन ग्रुप ग्रामपंचायतीच्या नावाखाली येथील लोकांसाठी वापरून शासनाची दिशाभूल करत आल्याचे पुराव्यांवरून स्पष्ट होत आहे तक्रारदाराने सादर केलेल्या पुराव्यानुसार रामेश्वर ग्रामपंचायतीने चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस आणि चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लेखी पत्राद्वारे मसासेथील लोकांसाठी जमीन देण्यास स्पष्ट नकार दिला होता ज्या व्यक्तींना जमिनीचे वाटप झाले त्यांच्याकडे बेघर किंवा भूमिहीन असल्याचे कोणतेही वैध प्रमाणपत्र नसताना त्यांना लाभ देण्यात आल्याचेही म्हणणे आहे या प्रकरणाची तक्रार केल्यानंतर जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पासुरा पंचायत समितीच्या गट अधिकाऱ्यांकडे चौकशी सोपवण्यात आली आहे मात्र ज्यांच्यावर संशय आहे त्यांच्याकडे चौकशी देणे हे नैसर्गिक न्यायाच्या विरुद्ध आहे असा आक्षेप अर्जदाराने घेतला आहे या प्रकरणाची चौकशी स्वतंत्र करण्याची मागणी केली आहे प्रशासनाने या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन तातडीने कारवाई न केल्यास या संपूर्ण भ्रष्टाचाराविरुद्ध न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा सा इशारा सामाजिक कार्यकर्ते मुकेश गांगुर्डे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे तसेच कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी ही तक्रारदार यांनी आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता केली आहे नमस्कार मी मुकेश गांगुर्डे सामाजिक कार्यकर्ता ठाणे जिल्हा मसाज ग्रामपंचायत मसज तालुका पाचोरा जिल्हा जळगाव म्हसस ग्रामपंचायतने म्हसमधील काही लोकांना रामेश्वर शिवारातील गट क्रमांक एकोणसत्तर अ येथील शासकीय जमीन त्यांना राहण्यासाठी घरकुल या माध्यमातून दिलेला आहे परमेश्वर शिवारातील ही जी जमीन आहे ही रामेश्वरची आहे पण मसाज ग्रामपंचायतने ग्रुप ग्रामपंचायतच्या नावाखाली म्हणजे रामेश्वर ग्रामपंचायत ही म्हजचाच एक भाग आहे ग्रुप ग्रामपंचायतच्या नावाखाली ही जमीन त्यांना मिळवून दिलेली आहे पण विषय रामेश्वरचा असा आहे की रामेश्वर ही स्वतंत्र ग्रामपंचायत आहे आणि मसास ही स्वतंत्र ग्रामपंचायत आहे त्यानंतर मसास ग्रामपंचायतने असं देखील सांगितलेलं आहे की मसास ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये कुठलीही सरकारी जमीन शिल्लक नाही आहे त्यामुळे हा लाभ रामेश्वर शिवारात देण्यात यावा पण वास्तविक जर आपण बघितलं तर म्हसासमध्ये तीनशे पन्नास एकरपेक्षा जास्त शासकीय जमीन शिल्लक आहे म्हणजे ही गोष्ट ग्रामपंचायतने शासनापासून लपवलेली आहे शासनाची दिशाभूल केलेली आहे मी जे काय बोलत आहे त्याचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत त्यानंतर तुम्ही माझ्या पाठीमागे बघ बघू शकता इथं अतिक्रमण आहे हे अतिक्रमण रामेश्वर शहरातील गट नंबर सत्तरमध्ये आहे या अतिक्रमणाचा फोटो काढून ग्रामपंचायतने वरिष्ठ कार्यालयात पाठवला आणि त्याखाली असं नमूद केलं आहे की अतिक्रमण एकोणसत्तर मध्ये आहे पण वास्तविक पात्र हे अतिक्रमण सत्तरमध्ये आहे कारण त्या दिशेला फॉरेस्टची बॉर्डर आहे आणि याची नकाशामध्ये देखील नोंद आहे आणि एकोणसत्तर माझ्या समोर या साईटला आहे ठराव लेखी निवेदन तहसीलदार उपविभागीय अधिकारी पंचायत समिती व कलेक्टर साहेबांकडे केलेला आहे की आमच्या रामेश्वर गावातील एकशे अकरा जे खरे लाभार्थी आहे ते या लाभापासून वंचित आहे एकोणसत्तर मध्ये आता हे प्रकरण पासून त्यांना जे भेटना रहे ही घर भेटणार आहेत या लाभार्थ्यांकडे कुठलेही बेघर किंवा भूमिहीन प्रमाणपत्र नसताना त्यांना हा लाभ देण्यात आलेला आहे याचा पुरावा माझ्याकडे आहे त्यानंतर श्री पंकज लोखंडे तहसीलदार महसूल जिल्हाधिकारी कार्यालय जेडगाव यांच्याकडील पत्र आहे त्यामध्ये स्पष्ट नमूद केलं आहे की मौजे रामेश्वर पाचोरा येथील एकोणसत्तर क्षेत्र हे पात्र भूमी लाभार्थ्यांना शासकीय जागा उपलब्ध करून देण्याबाबत तहसीलदार पाचोरा यांना स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहे यावरून सदर शासकीय जमीन ही आधीपासून रामेश्वर गावातील पात्र लाभार्थ्यांसाठी आरक्षित असताना त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे याचा देखील आपल्याकडे पुरावा आहे त्यानंतर एकतीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी रामेश्वर ग्रामसभेच्या रामेश्वर हे संपूर्ण बंजारा समाजाचे गाव असून गावठाण उपलब्ध नसल्यामुळे मंजूर एकशे अकरा घरकुल घरकुलांसाठी शासकीय जमीन घट नंबर एकोणसत्तर अ येथे जागा देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला असतानाही रामेश्वर घरकुलाचा लाभ न देता रामेश्वर गावाला घरकुलाचा लाभ न देता दुसऱ्या मसाज गावाला ग्रुप ग्रामपंचायतच्या नावाखाली सदर शासकीय जमीन वापरणे ही जाणीवपूर्वक शासनाची दिशाभूल व गंभीर गैर गैरव्यवहार हा मसाज ग्रामपंचायतीने केलेला आहे त्यानंतर यांचे दुसरे पत्र असं आहे की मौजे रामेश्वर गावातील नागरिकांसाठी गट नंबर एकोणसत्तर ही शासकीय जमीन राहण्यासाठी उपलब्ध करून देण्याबाबत विषय नमूद आहे आणि ह्या पत्रामध्ये माननीय मंत्री ग्रामविकास व पंचायत राज महाराष्ट्र यांचा उल्लेख आहे विषया उल्लेखचा संदर्भ असा आहे की मंत्री महोदयांचे निर्देश आहे की रामेश्वर गावातील एकशे अकरा वंचित लाभार्थ्यांना हा लाभ दे लवकरात लवकर देण्यात यावा असा तिथं संदर्भ आहे पण खऱ्या पात्र लाभार्थ्यांना जमीन न मिळणे हे गंभीर स्वरूपाचे प्रशासकीय अपयश व भ्रष्टाचार दर्शवत आहे याचा देखील पुरावा संलग्न मी दिलेला आहे त्यानंतर चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी रामेश्वर ग्रामपंचायतने उपविभागीय अधिकारी पाचोरा तहसीलदार पाचोरा गटविकास अधिकारी पाचोरा यांना पत्र देऊन गावातील लोकांसाठी सदर शासकीय जमीन घरकुलासाठी देण्यास नकार दिल्याचे स्पष्टपणे नमूद केलेलं आहे म्हणजे रामेश्वर ग्रामपंचायतने ऑलरेडी हरकत घेतलेली आहे की म्हसजग गावातील लोकांना रामेश्वर शहरामध्ये घरकुल व शासकीय जमीन मिळाली नाही पाहिजे ती जमीन रामेश्वर गावातील लोकांसाठीच आहे त्यानंतर चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रामेश्वर ग्रामपंचायतने तहसीलदार पाचोरांना लेखी कळवले की गट नंबर एकोणसत्तर अ रामेश्वर शहरामधील जमीन म्हसच गावातील लाभार्थी ग्रुप ग्रामपंचायत दाखवून शासनाची दिशाभूल करण्यात आले असून रामेश्वर येथील एकशे अकरा घरकुल लाभार्थी या योजनेपासून वंचित राहिले आहे वरील सर्व तथ्य कागदपत्र व कालानुक्रमित घडामोडी पाहता या संपूर्ण प्रकरणात ग्रामपंचायत मसाज तसेच संबंधित महसूल व पंचायत स्तरावरील अधिकाऱ्यांनी संगणमताने शासनाची दिशाभूल करून अपात्र लाभार्थ्यांना शासकीय जमिनीचा लाभ मिळवून मिळवून दिल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे आता यामध्ये आमची मागणी अशी आहे की सदर प्रकरणाची चौकशी बाहेर जिल्ह्यातील अधिकाऱ्यांकडून स्वतंत्र व निष्पक्ष पद्धतीने करण्यात यावी आणि दोषी आढळणाऱ्या सर्व लाभार्थ्यांविरुद्ध व संबंधित दोषी आढळणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करून शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी त्यानंतर मौजे रामेश्वर येथील पात्र एकशे अकरा घरकुल लाभार्थ्यांना तात्काळ न्याय देऊन त्यांना शासकीय जमीन उपलब्ध करून देण्यात यावी दे। सर्व विषयांबाबत मी वेळोवेळी जिल्हा अधिक कार्यालय व सीईओ कार्यालय यांना पाठपुरावा केला आहे पत्रव्यवहारांद्वारे आणि हा जो अर्ज आहे भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठीचा हा अर्ज आम्ही जिल्हाधिकारी जळगाव मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव लाच लाचलुचपत प्रतिबंध विभाग जळगाव मुख्यमंत्री सचिवालय मंत्रालय मुंबई प्रधान सचिव महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई व लोकायुक्त उपलोकायुक्त महाराष्ट्र राज्य आर्थिक गुन्हे शाखा महाराष्ट्र राज्य लाचलुचपत प्रतिबंधक विभाग महाराष्ट्र राज्य पोलीस अधीक्षक जळगाव या माननीय महोदय साहेबांना हा अर्ज पाठवलेला आहे आमच्या अर्जावर लवकर निष्पक्ष व पारदर्शी चौकशी होईल अशी मी सर्वांना अधिकाऱ्यांना विनंती करत हो, आहोत आणि खऱ्या लाभार्थ्यांना न्याय तुम्ही देणार अशी आश आशा ठेवत आहोत धन्यवाद हो, आमच्या चैनला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर वर क्लिक करा न हो शेअर करायला विसरू नका